या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
वीस किलोच्या वेशभूषेत पुरवंतांनी साकारला रुद्रावतार. सरवदे नगर भागात वीरभद्र वेशात मिरवणुकीने महाशिवरात्री साजरी. सोलापूर. प्रत्येक पुरवंताच्या शरीरावर दहा ते बारा रुद्राक्ष माळा, अंगरखा, फेटा, हार यासह कमरेला पितळी कंबरपट्टा, दंडाला बाजूबंद, शस्त्र आणि तलवार असा सुमारे वीस किलो वजनी साज चढवून आज सरवदे नगरातील पुरवंतांनी प्रत्यक्ष रुद्रावतार साकारला. महाशिवरात्रीनिमित्त सोलापुरातील मुळेगाव रोडवरील सरवदे नगरात श्री मल्लिकार्जुन चॅरिटेबल ट्रस्ट आणि साक्षी गणपती तरुण मंडळाच्या वतीनं ही वीरभद्र वेशातील भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. हैदराबाद रोडवरील श्री मल्लिकार्जुन मंदिरात पार पडलेल्या या ऐतिहासिक सोहळ्याने सोलापूरकरांचे डोळे दिपवले. शिवाजी भक्ती शिवाची भक्ती माणसाला परम समाधान देते, ती स्वतःला समजून घेण्यास मदत करते आणि हीच भक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवाशी एकरूप होण्याची संधी देते. याच श्रद्धेतून ही परंपरा दरवर्षी हनुमंत सराटे यांच्याकडून जपली जात आहे. लिंगायत किंवा वीरशैव यांची प्रमुख देवता शिव असून वीरभद्र हे भगवान शिवाचे अत्यंत उग्र आणि बहादर अवतार मानले जातात. सतीच्या मृत्यूनंतर शिवाच्या क्रोधाग्नीतून निर्माण झालेल्या वीरभद्राने दक्ष राजाचा यज्ञ उधळून लावला होता. ते शक्ती आणि अन्यायाविरुद्ध लढण्याचे प्रतीक असल्याने त्यांच्याकडून शिवपूजन करण्याची प्रथा मागील अनेक वर्षांपासून सरवदे नगरात पारंपरिक वेशात सुरू आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll Steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.